आरक्षणाच्या मागणीवरून मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आरक्ष- आंदोलनाचा हत्यार हत्यार उपसला आहे. ते मागील दोन दिवसापासून मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन करत आहेत. त्यांच्यासोबतच जे मराठा बांधव आहेत, गावागावातून मोठ्या संख्येने मराठा बांधव सुद्धा मुंबईत दाखल झालेले आहेत. त्यांची कुठेतरी जेवणाची तसे पिण्याचे पाण्याची गैरसोय होत आहे. त्यांचीच गैरसोय पाहता गोरेगाव येथील महिलांनी पंचवीस क्विंटल गव्हापासून तयार केलेल्या पुऱ्या तसेच पाच क्विंटल चिवडा पाठवला जात आहेत. आपल्यासोबत महिला आहेत. ताई, एवढ्या मोठ्या प्रमाणात पुऱ्या तयार केल्या, ह्या कुणासाठी आणि कुठे पाठवल्या जात आहेत?
अं, माझ्या मराठा बांधवासाठी माझ्या मराठा बांधवासाठी जे ते आरक्षणासाठी झगडत आहेत त्यांना या पुऱ्या मी पाठवणार आहे.
काय सरकारकडे मागणी राहणार तुमची?
माझी एकच मागणी, मराठा आरक्षण. त्यांनी ताबडतोब आरक्षण द्यावं, बस एवढीच कळकळीची विनंती.
नक्कीच महिला ज्या आहेत त्या आज आंदोलनाच्या जे मराठा बांधव आहेत त्यांच्यासाठी कुठेतरी मदत करणार आणि दिसत आहेत. अजून आपल्यासोबत एक महिला आहेत. ताई, एवढ्या मोठ्या प्रमाणात पुऱ्या ह्या कुठं पाठवल्या जात आहेत आणि कोणासाठी केलेल्या आहेत या?
मुंबईला आमची मराठी बांधवांसाठी पाठवत आहे आम्ही. त्यांना उपाशी ठेवणार नाही. की कितीही करायचं काम पडलं तर अजून करू आम्ही. आणि अं, त्यांनी जर आम्हाला आरक्षण दिलं नाही लवकर तर गरज पडली तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि सर्व महिला रस्त्यावर उतरून आरक्षण मागू.
नक्कीच असे किती मराठी बांधव आहेत त्यांची कुठंतरी जेवणाची गैरसोय आहे, त्यामुळे तुम्ही जेवणाची सोय करता, त्यामध्ये काय काय देता आता तुम्ही आज?
एवढी पिसा देत आहे, पुऱ्या देत आहे, फर फराळ फराळ देत आहे, बरंच काही देत आहे त्यांना. आणि गरज पडली तर अजूनही देऊ त्यांना, पण उपाशी ठेवणार नाही.
काय सरकारकडे काय मागणी राहणार तुमची?
आम्हाला आरक्षण पाहिजे, कळकळीची विनंती आहे आणि आम्हाला लवकरात लवकर आरक्षण द्यावे.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील कित्येक महिन्यापासून आंदोलनाची करत आहेत, तरी पण शासनाला दखल घेत नाहीत. काय नेमके मुख्यमंत्र्याकडे एक लाडकी बहीण म्हणून तुमची काय मागणी राहणार?
लाडकी बहीण म्हणून आमची तशी काहीच मागणी नाही, आमचा फक्त आरक्षण पाहिजे, बस एवढंच पाहिजे आम्हाला. काही पैसे नको, काहीच नको. लाडकी बहीण म्हणून फक्त आरक्षणच पाहिजे आम्हाला.
नक्कीच शासनाने कुठेतरी महिलासाठी लाडकी बहीण योजना चालू केली, कुठेतरी लाडक्या बहिणीच्या त्यांच्या लेकराचा सुद्धा विचार करावा अशी सुद्धा महिला मागणी करत आहेत. आपल्यासोबत अजून एक मागणी महिला आहेत. ताई, ह्या पुऱ्या कोणाला पाठवत आहेत आणि सरकारकडे काय मागणी राहणार तुमची?
आमची सरकारकडे एकच मागणी आहे, लवकरात लवकर आरक्षण द्यावे, नाही तर आम्ही भूलथापांना बळी न पडता दोन दिवसात आम्ही पण मुंबईला रवाना होणार. सरकार आम्हाला कित्येक दिवसापासून भूलथापा देत आहे, त्या भूलथापांना बळी न पडता आम्ही पण मुंबईला रवाना होणार. दोनच दिवसाची मुदत देणार सरकारला.
मनोज जरांगे पाटील जे मराठा योद्धा आहेत, मराठ्यासाठी जीवाचं रान करत आहेत. अनेक वर्षापासून त्यांनी हा आरक्षणाचा लढा सुरू केलेला आहे. सरकारकडे काय मागणी राहणार तुमची?
सरकारकडे एवढीच आमच्या मुलाबाळांना शिक्षणात, नोकरीत योग्य आरक्षण द्यावे, आम्हाला भूलथापा देऊ नये, एवढीच आमची मागणी आहे.
नक्कीच सरकारने आम्हाला कुठंतरी भूल थापा देऊ नये आणि आरक्षण द्यावे अशीच मागणी महिला केली आहे. अजून आपल्यासोबत एक महिला आहेत, वयोवृद्ध आहेत आहेत तरी पण सुद्धा त्या इथे आलेल्या आहेत.
आजीमाई आज इथं आला, कशासाठी आला आणि ह्या पुऱ्या कोणाला पाठवला आहे, काय मागणी आहे सरकारकडे?
आमच्या माणसासाठी पाठवणार, आमच्या माणसासाठी पाठवणार. माणसं उपाशी येतं, पाण्या पावसाचे तिकडे भिजा लागले, पण सरकारले काही काळजी नाही. सरकार काय त्याची सक्रियता घेईना. मग आमच्या लेक काय उपाशी ठेवावं का आमची माणसं, म्हणून पाठवा लागलो आम्ही. मग त्यानं आमच्या लेकराला आरक्षण द्यावा, काही आमच्या मालाला भाव द्यावा, काही बराबर करून द्यावा, मग त्यानं हे हे करा, नाही तर करू नाही. मरा लागला बुवावर झाले, उपाशी आहे, तापाशी आहे, काहीच त्याला खायाय नाही. बस झालं.
नक्कीच सरकारने कुठेतरी शेतीमालाला भाव द्यावा आणि आमच्या लेकरा बाळाला कुठेतरी आरक्षण द्यावं, अशी सुद्धा ही मागणी महिला करत आहेत. अजून आपल्यासोबत ताई आहेत. ताई, एवढ्या मोठ्या प्रमाणात पुऱ्या कोणासाठी आणि कुठं पाठवल्या आहेत?
केलेले आहेत, आमच्या मराठा सेवेसाठी केलेले आहेत. आणि आम्हाला आरक्षणाची एवढी गरज आहे की मुलाला पंच्याण्णव टक्के शंभर टक्के जरी असले मार्क तरी येत नाही, कारण की ज्याला आरक्षण आहे त्याला दहा मार्क जरी असले ना, आपल्याला पन्नास मार्क जरी असले तरी त्याचा काही उपयोग होईल आमच्या मुलाचा. एवढी नम्र विनंतीची, त्याला हात जोडून कळकळीची विनंती की आरक्षण आम्हाला अवश्य पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि जरी यांना दिलं तर आम्ही असं आंदोलन करणार, सगळं पूर्ण महिला आम्ही जरांगे पाटलाच्या मागं आम्ही येणार, मुंबईला येणार म्हणजे येणार.
आज मोठ्या प्रमाणात मराठा बांधव मुंबई येथे गेलेले आहे, आंदोलन करत आहे, त्यांची कुठेतरी जेवणाची गैरसोय होत आहे. आता तुमची काय पुढची मागणी राहणार, तुम्ही काय करणार इथून पुढे जर सरकारने तुम्हाला आरक्षण दिलं नाही तर?
त्यांनी आरक्षण नाही दिलं तरी आम्ही इथून पुरवण्याची आमची एवढी हिंमत आहे आमच्याकडं. त्यांनी चार दिवस नाही, त्यांनी एक महिना जरी त्याला ते ठेवलं तरी आमचे पूर्ण भारत आमचा त्याला जगवणार, आम्ही त्याला इथून पुरवणी करणार, प्रत्येक गावातून करणार आम्ही.
नक्कीच या महिलाचं म्हणणं आहे की जे मराठा बांधव मुंबई येथे आझाद मैदानावर आंदोलन करत आहेत त्यांना जेवण्या खाण्याची व्यवस्था आम्ही घरून सुद्धा करू, वेळ जर पडली तर आम्ही रस्त्यावर सुद्धा उतरू, असा महिलांनी इशारा दिला. अजून आपल्यासोबत एक वयोवृद्ध आजी आहेत. आजी, मग ह्या पुऱ्या कोणासाठी आणि कुठं पाठवता तुम्ही?
त्या पुण्या मुंबई मुंबईत पाठवा आम्ही आमच्या माणसासाठी. आम्ही अजूनही जरी कमी पडल्या तरी आम्ही द्या तयार हो. पुऱ्या, ठेसा, चिवडा आमचे तयार केलेले हे आम्ही पाठवतो.
काय मागणी आहे सरकारकडे तुमची?
आरक्षण मागणार, आरक्षण मागणार, आरक्षणासाठी आम्ही देऊ, आम्हाला आरक्षण पाहिजे.
नक्कीच महिला ज्या आहेत त्या आरक्षणाची मागणी करत आहेत. आपल्यासोबत अजून एक ताई आहेत. ताई, आज एवढ्या मोठ्या प्रमाणात पुऱ्या ह्या कोणासाठी पाठवल्या जात आहेत, काय सांगाल तुम्ही?
आरक्षणासाठी गेलेल्या बांधवासाठी त्यांनी आम्ही म्हणजे उपाशी असल्यामुळं आम्हाला ते नाही बरोबर वाटत, त्याच्यामुळं आम्ही पुऱ्या चिवडा वगैरे ठेसा सगळं इथून पुरवणूक करत आहे. आणि अजून काही कमी पडलं आणि किती दिवस येते, एक महिना, दोन महिने, तीन महिने जरी तसे राहू शकले, आरक्षण नाही भेटलं तर आम्ही त्याला पुरवणूक करू शकतो.
नक्कीच अ, जे मराठा बांधव मुंबई येथील आझाद मैदानावर आंदोलन करत त्यांना महिन्याभरात जरी अ, वेळ जर लागली तर आम्ही इथून अ, जे अन्न धान्य जे आहे ते पुरवण्याची अ, महिला इथं माग करत आहेत. अ, अजून आपल्यासोबत ताई, कशासाठी या पुऱ्या कोणाला पाठवल्या जात आहेत, काय मागणी आहे तुमची सरकारकडे?
त्या पुऱ्या मुंबईला पाठवतो आम्ही. आमचे मुलं, भाऊ, भाषे सर्व माणसं तिथं उपाशी आहेत. आज घरोघरी सगळेजण सुरक्षित जेवा लागले. आज रस्त्यावर बसलेले आहेत तरी सरकारला किंमत नाही. आम्हाला आरक्षण पाहिजे. जर नाही माणसाला भेटलं तर एक दिवस आम्ही बायाची एकी करू, सर्वच बाया मिळून आम्ही पुढे होऊ. आमच्या मुलाले, आमच्या भाषे येतं, पुतणे येतं, इतके इतके लोक रस्त्यावर बसलेले आहेत आज, तरी सरकारला किंमत नाही. आम्हाला आरक्षण पाहिजे.
नक्कीच मराठा बांधव जे मागील अनेक वर्षापासून अ, आरक्षणाची मागणी करत आहेत ते कुठेतरी आता थांबलं पाहिजे. सरकारने आता तरी त्यांना आरक्षण दिलं पाहिजे अशीच मागणी सुद्धा अ, महिलांनी केली आहे. इथून पुढे जर आमच्या मागण्या मान्य न झाल्यास आमचे घरचे जे मराठा बांधव मुंबई येथे आंदोलन करत आहेत त्यांना कुठेतरी समर्थन देण्यासाठी वेळ प्रसंगी आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरू असा सुद्धा मस- महिलांनी इशारा दिला आहे. अ, माझ्यासोबत मी कॅमेरामॅनला विनंती करतो की एवढ्या अ, गोरेगाव येथील मराठी बांधवांनी पंचवीस क्विंटलच्या बनवलेल्या आहेत आणि त्या जाणार आहेत. जे मराठा बांधव कुठेतरी अ, आझाद मैदानावर आंदोलन करत आहेत त्यांच्या जेवणाची गैरसोय होत आहे, त्यासाठी गोरेगाव येथून पंचवीस क्विंटलच्या पुऱ्या तसेच पाच क्विंटल फरसाण चुडा सुद्धा पाठवण्यात जात आहेत. आता तरी सरकारनं मराठा आरक्षणावर विचार करावा आणि तात्काळ मराठांना आरक्षण द्यावं अशी सुद्धा मागणी महिला वर्गातून होत आहे. Farooq Shaikh, news state Maharashtra, Hingoli.